मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मी स्वतः लिहिलेली कविता पगार ही पाहणार आहोत. सर्वसामान्यांच्या आणि विशेषतः नोकरदार वर्गाच्या काळजाला भिडणारी ही कविता आपल्याला नक्की आवडेल अशी आशा आहे. तर पाहूया ही कविता. कवितेचं नाव आहे पगार. महिन्याची 26 तारीख. टिंग टुंग अशा आवाजानं साहेबांना मेसेज आला. हर्षोल्लासानं साहेबांनी मेसेज पाहिला. पगार झाला. हा आनंद अल्पायुषी ठरला. पुढच्याच क्षणी फ्लॅटचा, गाडीचा हप्ता, लाईट बिल, भाजीपाला, वाण सामान, मुलांची शाळेची फी हे लसलसत्या जिभा काढून त्यांच्या पुढ्यात उभे ठाकले. घाम पुसत एक औंढा गिळून साहेब पुन्हा सज्ज झाले. डोळ्यात छोटी स्वप्न घेऊन वाट पाहण्यासाठी त्यांच्या पुढच्या महिन्याच्या पगाराची, त्यांच्या पुढच्या महिन्याच्या पगाराची. मित्रांनो, ही कविता आपल्याला कशी वाटली ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.